जळगाव जिल्ह्यातील स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस या स्पर्धेत भाग घेत Bhadgaon नगर परिषदेने द्वितीय क्रमांक प्राप्तीच्या यशाबद्दल मुख्याधिकारी व सफाई कर्मचारी यांचा शिवसेना, युवासेना व स्वर्गीय बापूजी फाउंडेशनच्या माध्यमातून आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजी महाराज डोकरा हॉल, Bhadgaon येथे सत्कार व अभिनंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी रवींद्रजी लांडे, समन्वय समितीचे अध्यक्ष युवराजआबा पाटील, वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या हस्ते छत्रपती महाराज यांचे पूजन करण्यात येऊन उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी स्वीकारत पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते मुख्याधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजक शिवसेना युवासेना लोकसभा जिल्हाध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचे पाचोरा Bhadgaonचे संचालक माजी नगरसेवक लखीचंद पाटील, Bhadgaon नगर परिषद मुख्याधिकारी रवींद्र लांडे, समन्वय समितीचे अध्यक्ष युवराजआबा पाटील, वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर प्रमोद पाटील, शहर प्रमुख अजय चौधरी, माजी नगरसेवक जग्गू भोई, बबलू देवरे, शिवसेना तालुका प्रमुख सुधाकर पाटील, प्रहारचे विजय भोसले, डॉक्टर विशाल पाटील, Bhadgaon Shiv Sena युवासेनाचे पदाधिकारी, स्वर्गीय बापूजी फाउंडेशनचे पदाधिकारी, Bhadgaon नगर परिषदेचे कर्मचारी व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आजचा जो कार्यक्रम झाला नेमका याचे स्वरूप काय होते?
आज नगरपालिकेचे सफाई कर्मचारी जे परमानंट येते आणि जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे त्यांचा आम्ही अं, म्हणजे मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशीच आम्ही सत्कार ठेवणार होतो, पण ते टायमिंग नसल्यामुळे दोन दिवस लेट कार्यक्रम ठेवला. की आपण अं, आपले राजकीय सर्व कार्यकर्ते यांचा सत्कार होत असतो, पण जे सफाई कर्मचारी आहे, जे रोज आपली देखभाल करता आणि आपला कचरा घेऊन डेपोमध्ये टाकता, अशा कर्मचाऱ्यांचा बी सत्कार हो. आणि आपली नगरपालिके ही जिल्ह्यामध्ये दोन नंबर आल्यामुळे आम्ही अं, सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार केला.
आज जो आपल्या बापूजी फाउंडेशनच्या मार्फत जो सत्कार झाला यात मुख्य अधिकारी यांच्या समवेत किती कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला?
मुख्य अधिकाऱ्यांच्या साहेबांच्या समेत एकशे पंचवीस ते एकशे तीस कर्मचाऱ्यांच्या याच्यात अ, सत्कार करण्यात आला.
धन्यवाद. साहेब नमस्कार.
नमस्कार.
हॅट्रिक आमदार, माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मानसपुत्र म्हणून आपला पाचोरा Bhadgaon मतदार संघ याची एक नवीन ओळख तयार झाली होती. पण सध्या प्रशासक म्हणून Bhadgaon नगर नगर परिषद असणारी ही आपली जिल्ह्यावर अ, द्वितीय क्रमांकाने अ, अ, आपलं काय गौरव मिळाला हिला, याच्या स्वच्छ स- सर्वेक्षण अभियानात दुसरा नंबर प्राप्त झाला, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मी पहिल्यांदा Bhadgaon नगरपालिकेचे सीओ नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, सफाई कामगार, त्यांचे सॅनिटरी इन्स्पेक्टर, सुपरवायझर, मुकरदम यांचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो की मागच्या काळामध्ये सुद्धा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आणि आम्ही सगळ्या आमदारांनी या जळगाव जिल्ह्यातल्या विभागातल्या सगळे महसूल असेल, नगर विकास असेल, या सगळ्या अधिकाऱ्यांचा सन्मान केला. त्याही वेळेस भडगाव नगरपालिकेने प्रथम क्रमांक मिळवला. त्याही वेळेस त्यांचं मी मनापासून कौतुक केलं आणि आज मला खरोखर आनंद होतोय की त्यांनी जळगाव जिल्ह्याचं स्वच्छतेचं सर्वेक्षण जेव्हा झालं त्यावेळेस निश्चितपणे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक आपल्या भडगाव नगरपालिकेला मिळाला. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. परंतु सगळ्यात महत्वाचं की त्यांना दुसरा क्रमांक मिळाल्यानंतर आपल्या भडगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक, बाजार समितीचे संचालक आणि आपल्या बापूजी फाउंडेशनचे सर्वे सर्वा आदरणीय लखीचंद भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी या सगळ्या सफाई कामगारांनी ज्या पद्धतीचं या शहराला स्वच्छ ठेवून आपला भडगाव नगरपालिकेचा डंका हा जिल्ह्यावर पटकवला, या नगरपालिकेचा आवाज हा जिल्ह्यावर दुसऱ्या क्रमांकावर आणला, त्याबद्दल आपल्या लखीचंद भाऊंनी या सर्व सफाई कामगारांचं आणि नगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांचं त्यांनी या ठिकाणी शाल, श्रीफळ, सत्कार, शील्ड देऊन सत्कार केला. त्याबद्दल लखीचंद भाऊ आणि त्यांच्या सर्व या संस्थेच्या सदस्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना भावी काळासाठी, भावी पुन्हा जळगाव जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात क्रमांक पटकवण्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सर नमस्कार.
मला नमस्ते
सर, प्रशासकीय काळ म्हटलं या कार्य आपल्या कार्यकाळात भडगाव नगर परिषदेला स्वच्छता संरक्षण अभियानात जिल्हास्तरीय दुसरा पुरस्कार मिळाला, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी अ, आमचं आरोग्य विभाग आणि सर्व नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व सफाई कर्मचारी या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन अ, करतो. आपल्याला स्वच्छ सर्वेक्षण चोवीस पंचवीस यामध्ये राष्ट्रीय स्तरावर एकशे नव्वद क्रमांक आणि राज्य स्तरावर राज्य राष्ट्रीय स्तरावर एकशे सदुसष्ट आणि राज्य स्तरावर नव्वदवा क्रमांक मिळालेला आहे. तर खरं तर हे यश अ, कोणत्या एकट्या दुकट्याचं नसतं. याच्यामध्ये जे काम करणारे हात आहेत, हे सर्व आमची नगर परिषदेची जी टीम आहे, सफाई कर्मचारी, त्याच्यामध्ये परमनंट असतील आणि क- क- कंत्राटी पद्धतीने काम करणारे असतील, या सर्वांनी मनापासून झटून काम केलं, त्यामुळे हे यश मिळालं. याच्याबरोबरच अ, भडगाव शहरातील सर्व मी नागरिकांचे आभार मानेल की या यांच्यासोबतच त्यांनी या सर्वेक्षणामध्ये ऍक्टिव्हली भाग घेतला, जो काही कचरा घंटागाडीमध्ये टाकला, विलगी विलगीकृत करून दिला. याच्यामध्ये या सर्वेक्षणामध्ये त्यांनी पण आपली मोलाची भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे मी प्रशासक म्हणून सर्व नागरिकांचे सुद्धा या ठिकाणी कर्मचाऱ्यांसोबतच मनापासून आभार मानतो.
काय वाटतं आपल्याला, पुढील राज्य पुरस्कारापर्यंत आपण पोहोचाल?
अ, निश्चितच यावर्षी जरी आम्हाला दुसरा पुरस्कार मिळालेला असला दोन नंबरचा, तरी पण आम्ही पुढील जे सर्वेक्षण आहे याच्यामध्ये केंद्रीय स्तरावर बक्षीस कशा पद्धतीने मिळवता येईल याचं नियोजन आम्ही करणार आहे. तशा पद्धतीचं एक आश्वासन पण आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी दिलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
लखीचंद पाटलांनी जो सन्मान केला, कसं वाटलं आपल्याला?
अ, निश्चितच कौतुकाची थाप पाठीवर मिळाल्यानंतर माणसाला आनंद होतो. तर एक गावातील ते प्रतिष्ठित नागरिक, अ, त्यांनी अ, सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांचा अ, या ठिकाणी या निमित्ताने सत्कार केला, सन्मान केला, सर्वांना ट्रॉफी आणि मेडल दिले. त्याबद्दल मी त्यांचे नगरपालिका आणि या सर्वांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.